शुरू करते जाएगा, चालू और शुरू.
जिलबी म्हणले आणा गेले.
खाली घेऊन येऊ.
हो, खाली सांगितले राठोड.
अरे, राठोडला बोले रे.
आमदार साहेब, आज आपण खंडोबरायाचं दर्शन घेतलं, काय देवाकडे साकडं मागितलं आहे, काय सांगाल याबद्दल?
सर्वप्रथम मी खंडोबाचे दर्शन घेतलं आणि खंडोबाला सांगितलं, अगोदर जिल्हा परिषद निवडणूक लावाव्या आणि या ठिकाणी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती बसावं, म्हणजेच या यात्रेचा अपमान अवमान होणार नाही. आज बघितलं असताना माळेगाव यात्रा ही पारंपरिक आहे.
स्वातंत्र्य अगोदरपासून चालती आहे. भारतामध्ये प्रसिद्ध यात्रा आहे. या ठिकाणी कैलासवासी विलासराव देशमुख, त्यांचे वडील दगडोजीराव देशमुख यांनी ह्या ठिकाणी एक एक महिना काढला. एक एक महिना असल्या या जे बी यात्रेकरू येईल त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभे होते. प्रशासन खंबीरपणे उभे होतं. कुठली गैरसोय होत नव्हती. त्याच्यानंतर विलासराव देशमुख असो, कैलासवासी विलासराव देशमुख होतो, सध्याचे Maharashtra चे नेते, राज्याचे नेते अशोकराव चव्हाण साहेब यांनीसुद्धा आणि विलासराव देशमुखसुद्धा या यात्रेला फार मोठं योगदान दिलेलं आहे. आज 10 वर्षाखाली त्यांनी 2 कोटी 3 कोटी असे म्हणजे 10 वर्षाखालचे 2 कोटी 3 कोटी म्हणजे आजची किती कोटी होती ती विचार करा. आताच देवेंद्र फडणवीस साहेबांनी 7 कोटी दिली, त्याचं कुठं काम हे दिसत नाही. पण या दोघांनी ज्यावेळेस 5 कोटी दिले ते त्यावेळेस सभागृह, प्रवेशद्वार, सभामंडप, भोजनालय हे कामं आज बी दिसतात. पण मागल्या 7 कोटी 77 लाख 777 रुपये याच्यामध्ये फक्त एक त्यांनी काय म्हणलं, हां, नाईकस्तंभ तेच नायकाचंच निवासस्थान दिसतं, पण बाकी कुठं दिसलं हा ह्या ठिकाणी दिसलं नाही.
नायकाचं नायकाचं हे नायकाचे निवासस्थान.
पण या ठिकाणी बघितलं असताना आज यात्रेकरू प्रशासन मेहनत करतं, प्रशासन मेहनत करते म्हणत नाही, पण प्रशासनाला काहीतरी रेखा आहे, त्याकरता पदाधिकारीच पाहिजे, राजकीय लोकच पाहिजे. एवढी मात्र यात्रा सांभाळणं, त्याचं सोय करणं, आज पदाधिकारी हा घरचं काम असल्यासारखं एका यात्रेमध्ये काम करू शकतो. या ठिकाणी या माळेगावामध्ये कुठेही दिसून आलं नाही. मी स्थानिकचा आमदार असताना माझ्या लोहा मतदारसंघात मी दक्षिण नांदेडचा असला तरी लोहा तालुक्यातले 35 गाव माझ्याकडे आहेत. ह्या यात्रेमध्ये माझा 40% हिस्सा आहे, पण माझ्या हातानं उद्घाटन केलं नाही, म्हणजे कुठंच कसल्या प्रकारचे नाही. ज्यावेळेस त्यांना समजलं, आता शिव मॅडम नवीन होता, त्यांना काही माहीत नाही त्यांना, पण इथं जे जुने माणसं होते त्यांनी पाठीमागलं भविष्यकाळात काय झालं तर याचा सगळा अभ्यास करायला पाहिजे होता. आणि त्याप्रमाणे स्थानिकच्या माणसाला, जे स्थानिकचा आमदार, ज्या प्रकारे नंबर 1ला श्यामसुंदरराव शिंदे, नंबर 2ला मी येतो, माझं नाव, हे सगळे आमच्या हातानं उद्घाटन आणि बाकी राहिले दुसऱ्या हातानं नंबर 2ला आमचं कंपल्सरी आम्ही त्या कार्यक्रमात उपस्थित राहणं महत्त्वाचं आहे, कारण आमच्या घरचा कार्यक्रम आहे. पण हे नसता मला तर वगळून टाकून दिलं. श्यामसुंदर दिशे बी कोण्या कार्यक्रमात दिसतात, कोण्या कार्यक्रमात दिसत नाही, कोण्या कार्यक्रमात दिसत नाही, हा प्रकारचा झालेला आहे. आता बघितलं असताना जनावराला, जे जनावर गाय असो म्हैस असो, त्यांनी ज्या याच्यामध्ये भाग घेतला त्याला 500 रुपये फक्त सहभाग म्हणून 500 रुपये.
आमदार साहेब, तुम्हाला असं वाटतंय का जे 7 कोटी निधी फडणवीस सरकारने दिला आहे त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे असं म्हणायचं का आपल्याला?
आता मला विचारायचं की नाही, तुम्हाला माहितीतले गावकरीसुद्धा म्हणतात 1-1.5 कोटीचं दीड कोटीचं एक निवास बांधलं आणि मग बाकीचे 5 कोटी 6.5 कोटी कुठं दिसतात दाखवा त्यांना.
दाजी मेवणे आलटून पलटून येतात, यांचा सुलनामा झाला असं वाटतंय का आपल्याला?
आलटून पलटून येतात असा सुलामानामा झाला असो की नसो, पण ऐन वेळेला काही सांगता येत नाही.
आज आपण देवाकडे काय साकडं मागितलंय?
आता मी सर्वप्रथम सांगितले, अगोदर जिल्हा परिषदेचे इलेक्शन लागणे आणि माळेगावची यांचा परंपरा यात्रा ही सुरळीत होणे आणि जगाचा पोशिंदा शेतकरी राजा हा सुद्धा सुखी झाला पाहिजे. आज शेतकऱ्याचे बेहाल होतं, युवकाचे बेहाल होतं. आज कोणी कोणाला प्रशासन आम जनतेला आमच्या पदाधिकाऱ्याला सुद्धा विचारत नाही, त्यावेळेस आम जनतेला काय विचारत असेल याचासुद्धा तुम्ही अंदाजा काढून घ्यायला पाहिजे.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने नांदेड दक्षिण तुमच्या मतदारसंघामध्ये महाआघाडीचा मेळावा पार पडतोय, याबद्दल काय सांगाल?
आता इलेक्शन आले, ज्याला त्याचा मेळावा पाडावा लागणार, पण काही झालं
काँग्रेसची काय नेमकी तयारी?
काही झालं तर नांदेड जिल्हाचे खासदार काँग्रेसचाच होणार आणि अशोकराव साहेबाचाच माणूस होणार, एवढं या ठिकाणी निश्चितपणे सांगतो.
उमेदवार ठरला आहे का? उमेदवार ठरला आहे.
आमचे सगळे उमेदवार तयार होते, आम्हाला उमेदवार ठरवायची गरज नाही. एक नाही म्हटलं तर 5 उमेदवार रेडी तयार आहेत, ते बी निवडून येण्याचे आमदार आहेत.
धन्यवाद साहेब.